नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 7 April 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची ट्रॅक्टरची आवक आहे 16 ते 17 लाईन या उभ्या आहे आणि या 2 ते 2.5 लाईनी, जवळपास 3 लाईन या पिकअपच्या आहे. जाणून घेऊ आजची सरासरी कांदा बाजार. उन्हाळ कांदा मोठ्या प्रमाणात यायला लागला आहे मित्रांनो. लाल कांद्याची आवक बऱ्याच प्रमाणात कमी झाली. लाल कांदा आणि उन्हाळ कांदा किती बाजारभावात बदलले, तुम्हाला दोन्ही बाजारभाव बघायला मिळतील. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभावांचा आपण सविस्तर बाजारभाव जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभाव बघायला मिळतील आणि एक अंदाज येऊन जाईल सरासरीचा आजचे कांदा बाजारभावाचा. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघतो ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. दररोजच्या नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार उन्हाळ आणि लाल कांद्याचे उलटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळ कांद्याचे बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजची सरासरी उन्हाळ कांदा बाजारभाव. लाल कांदा आहे, काय बघायला माऊल्या? 1167 रुपये. लाल आहे ना? कुठला आहे कांदा? शेलूपुरी. आवरला का नाही अजून? शेवट. ठीक. काय बघायला? 1201 रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे. ठीक. उन्हाळ्याचाच आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये लाल कलर मध्ये कांदा आहे. काय बघायला दादा?
1388.
1388. कुठला आहे कांदा?
जोपुळ पाटील बाबा.
पाटील बाबाचं जोपोळ. बियाणं कोणतं दादा?
हे घरगुती.
घरगुती बियाणे. काय बघायला? 1200 1292 झाला. 1292 rupees medium size मध्ये. कुठला आहे दादा कांदा? जोपूळचा आहे. 1305. कुठला आहे कांदा? शेतकरी कोण आहे? जोपूळचा आहे. 1305. ठीक. बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे आपलं? बेलाचं बियाणं आहे. 1305 रुपये. क्वालिटी चांगली आहे कांद्याची. ओके, धन्यवाद. किती गेला हो दादा? 1391 रुपये. 1400ला 9 रुपये कमी राहिले. 1391 रुपीज. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरीचं. बियाणं कोणतं आहे काका? येलोरा गुलाबी. ठीक. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. तुमचा आहे का? त्या बरोबर. कलर थोडा हलका आहे कांद्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1170 रुपये झाला आहे. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. 1491, 1491 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. आपण गाव कोणता दादा? तालुका कळवण. बियाणं कोणतं याचं? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. 1491 ना? ठीक आहे. 1500ला 9 रुपये कमी, 1491 रुपये. Super quality.
हा गेला 1240.
1240 रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ताजा कांदा आहे. 1240 रुपये, 1240 रुपीज. बियाणं कोणतं आहे दादा याचं? नाही. 1320 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. उंबरखेड शेतकरी, प्रगतशील शेतकरी. 1320 रुपये. किती अजून कांदा किती? ओके, धन्यवाद. 1390 रुपये याला. कुठला आहे दादा कांदा? वडनेर. ठीक. उन्हाळ्याचा आहे, मोठ्या साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 60 प्लस आहे, 55-60 प्लस. किती गेला दादा? 1356, 1356 रुपीज. क्वालिटी बघू शकता. कुठला आता कांदा? दळवण. ओके, धन्यवाद. माऊली.
1390.
1390 रुपये. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा आहे. 1390 रुपये मीडियम साईजमध्ये.
90च गेला.
तो पण तुमचाच आहे का? ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
आपलं घरगुती.
घरगुती बियाणे. ओके, धन्यवाद. कलर चांगला आहे, उन्हाळ्याचाच आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1400 रुपये गेला आहे.
1400. कुठला आहे कांदा? सुक्यांचा कांदा आहे. 1400 रुपये, 1400. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे कांदा.
12.5.
1250. ताजा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ठीक. कलर चांगला आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचाच आहे. किती गेला माऊली? 1410. कुठला आहे कांदा? जोपुळचा आहे. 1410 रुपये. बियाणं कोणतं काका? प्रसादचं बियाणं आहे. ठीक.
16.
1516, 1516 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये चोपडा माल एकदम ड्राय. कुठला आहे कांदा?
दुधखेड पारेगाव.
पारेगाव. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. सुपर क्वालिटी प्रशांत बियाणं आहे. 1510 रुपये. कलर चांगला आहे याला पण, उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा?
1551.
1551. कुठला आहे कांदा? तालुका कळवणचा आहे. 1551 रुपये, 1551 rupees. Super quality, 1551. बियाणं कोणतं आहे माऊली? प्रसादचं आहे. ओके. 1322 ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? दोन गावांचा आहे. ओके. 1270 मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? कसबे सुकेत. 1555 रुपये झाला. कुठला आहे दादा कांदा? देणेपाडा, तालुका कळवणचं. बियाणं कोणतं आहे दादा हे? प्रशांतचं बियाणं आहे. 1555. ठीक. साठवायला सुरुवात केली की नाही कांदा?
नाही.
अजून किती दिवसांनी? हाच कांदा आहे का सगळा? ओके. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये उन्हाळ्याचा. किती गेला?
दादा, मांगी तुंगीचा काय भाव गेला आज?
1360.
1360. बियाणं कोणतं दादा आपले? साठवले का नाही कांदे? ठीक आहे. 1300, 1360 rupees. Quality बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 60 प्लस कांदा आहे. सुपर साईज, सुपर कलरमध्ये. काय गेला माऊल्या? 1360च. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचाच आहे, 1360 रुपये. ठीक. काय बघायला दादा? 1390 झाला. लाल कलरमध्ये, लाल कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी चांगली. कुठला आहे कांदा?
चाचडगाव.
चाचडगाव, तालुका दिंडोरी. बियाणं कोणतं काका आपलं? येलोराचं बियाणं. ठीक. उन्हाळ्याची ना गोल्टी? काय भाव गेली गोल्टी?
काय नाही सांगता.
शेतकरी तिकडे गेले का? 1300 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता माऊली? लाखमगूर. 1290 रुपये मीडियम साईजमध्ये कांदा, उन्हाळ्याचाच आहे. कुठला आहे कांदा? आडगाव. 1450 रुपये मोठ्या साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1450 रुपये, 1450 रुपीज. कुठला आहे कांदा? ओझर. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीच. 775 रुपये गेली गोल्टी, उन्हाळ्याची गोल्टी. गाव कोणतं दादा? नारायणगाव. ठीक. दादा गोल्टी?
गोल्टी गेली 840.
840. कुठली गोल्टी? वावी ठुशी. ठीक आहे. उन्हाळ्याची ना? धन्यवाद. 1151 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, लाल कांदा आहे. कुठला आता कांदा? शिंदबायाला. किती राहिला शिल्लक? किती राहिला लालचा अजून? शेवट आहे. ठीक आहे. उन्हाळा चालू झाले की नाही? ओके, धन्यवाद. कुठला कांदा आहे काका? चाचडगाव. बियाणं कोणतं याचं? पुन्हा पुरसुंगी. काय भाव झाला आज? 1401 रुपये झाला. 1401 rupees. Quality बघू शकता कांद्याची. ट्राय माले. किती दिवस झाले काढून कांदा?
20-25 दिवस झाले.
ठीक आहे. 1280 मोठ्या साईजमध्येच कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? वडनेरचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. हा 1314 रुपये झाला. मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? वडनेरचाच. 1490 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. मोठा साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला, लाल कलरमध्ये. 60 प्लस साईज आहे सगळी. कुठला आहे आता कांदा? गाव कोणतं? मांगी तुंगी. बियाणं कोणतं आहे? सिंजा. ठीक आहे. 1530 रुपये. कुठला आहे आता कांदा? मांगी तुंगीचा आहे. 1530 रुपये. मोठ्या साईजमध्ये सगळे 70 प्लस साईज आहे, 60, 65, 70 प्लस. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
बरं लवकर.
हा, प्रसादचं. साठवायला सुरुवात केली की नाही? साठवित्या का नाही कांदा? ठीक. हाच एक कांदा का दुसरा आहे अजून साठवायला? ओके.
1290 रुपये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? मागे घेसायचे. ओके. 1340, 1346 rupees. Quality बघू शकता कांद्याची, 50-55 प्लस आहे. गाव कोणतं काका? परसूलचं. बियाणं कोणतं आहे आपलं? रेड फोरचं बियाणं. गुलाबी कलरचा कांदा आहे, गरवा साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला काका, किती गेला? 1290. कुठला आहे कांदा? वडगाव. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक आहे, घरगुती आहे, गुलाबी कलर मध्ये. 1300 रुपये लाल कलर मध्ये. उन्हाळ्याचाच कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. 1300 रुपये. 800 किती? 51. कुठली गोल्टी? ठीक आहे दादा. गोल्टी 900 रुपये गेली गोल्टी उन्हाळ्याची. कुठली दादा गोल्टी? वडाळाचं. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये 65-70 प्लस. 1300, 1314. कुठला आहे कांदा? भूत्यानाचं. शिंदाचा का भूतान? ठीक आहे. 1314 रुपये झाला. सुपर साईज, सुपर कलर मध्ये. बियाणं कोणतं दादा हे? उन्हाळ्याचं घरगुतीच बियाणं. ओके, धन्यवाद. 1040 रुपये गोल्टी उन्हाळ्याची. उन्हाळ्याचीच आहे ना? कुठली गोल्टी? वडाळीचे. बियाणं कोणतं होतं याचं? आंबरचं बियाणं आहे. 1040 रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी गोल्टी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. 1200, 1450, 1550 रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. 1100, 1200 रुपये.